नमस्कार, योग न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यात भाईगिरीच्या पोस्ट रील दिसल्यास पोलीस करणार यथेच्छ सत्कार. नाशिक जिल्हा ग्रामीण भागामध्ये भाईगिरी करणारे, छपरी रील बनवणारे यांना नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांचा इशारा. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलिसांनी उचलले कठोर पाऊल. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर भाईगिरीच्या पोस्ट दिसल्यास तात्काळ कारवाई करण्याचा आदेश नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पोलिसांना दिले आहे. मुंबई, पुणे पाठोपाठ नाशिकमध्ये देखील गुन्हेगारीचे मोठे प्रमाण वाढले असून सध्या तरुण युवक यामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असून ते इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियावरती गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारे रील बनवून व्हायरल करत आहे. मात्र यामुळे सामान्य जनतेत भीतीचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येते.
नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे. गुन्हेगार आपली दहशत बसवण्यासाठी वेगवेगळ्या रीलच्या माध्यमातून लोकांच्या मनावर राज्य करू पाहत आहेत, परंतु हीच गोष्ट त्यांना जेलमध्ये घालू शकते. कायद्याने या सर्वांवर कारवाई सध्या सुरू आहे. जे कोणी कायदा मोडेल त्याच्याविरुद्ध पूर्ण जिल्ह्यामध्ये सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कुठल्याही मुलांनी दहशत पसरवण्यासाठी कुठल्याही चुकीचं कार्य करू नये किंवा एखादं वेपन घेऊन सार्वजनिक ठिकाणी सोशल मीडियावर अशा प्रकारच्या पोस्ट टाकू नये. त्या त्यांच्यासाठी, त्यांच्या कुटुंबियासाठी, सर्वांसाठी धोकादायक असतील. याच्यामुळे लोकांच्या मनामधली दहशत जी आहे ती तर पसरणार नाही, परंतु त्याच गावामध्ये तुमची इज्जत निश्चितपणे जाईल. अशा कोणत्याही गोष्टी करू नका. सर्वांसाठी हे नम्र आवाहन आहे.
यावर अशा प्रकारच्या गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी पोलिसांनी नवीन शक्कल लढवली असून याला कितपत प्रतिसाद मिळतो हे आपल्याला बघावे लागणार. योग न्यूजसाठी सागर पाठक, नाशिक.